व्याजानं दिलेल्या पैशांच्या कारणावरून एकाला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक सत्तावीस मार्च रोजी रात्री साडेआठच्या सुमारास श्रीरामनगर बसवेश्वर नगर देगाव रोड सोलापूर इथं नवनाथ मानसिंग चव्हाण वय अडतीस हे आपल्या घरात टी व्ही पाहत असताना दोन अज्ञात इसमांनी त्यांच्या घरात शिरून त्यांना तू तेलंगे यांचे पैसे देतोस का नाही असं म्हणून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याच्या पाठोपाठ धनंजय जगन्नाथ तेलंगे आणि महेश जगन्नाथ तेलंगे हे त्यांच्या घरात आले आणि तू आमचे व्याजाचे पैसे देतोस की नाही, धरा रे त्याला असं म्हणून धनंजय तेलंगे यानं हातात आणलेल्या कोयत्यानं नवनाथ चव्हाण यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं त्यांच्या डोक्यात वार केला. त्यांची पत्नी भांडण सोडवण्यासाठी मध्ये आली असता त्यांना देखील सर्वांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि गृहोपयोगी साहित्याची तोडफोड केली. म्हणून धनंजय तेलंगे, महेश तेलंगे यांच्यासह चौघांवर सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कुतवळ हे करतायत.